ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे येथील रॉयल सर्कल गणेशोत्सव मंडळाला गणराया अवॉर्ड, शिरोळ तालुकास्तरीय ग्रामीण विभागात प्रथम क्रमांक. टाकवडे, तालुका शिरोळ येथील रॉयल सर्कल गणेशोत्सव मंडळाला शिरोळ तालुकास्तरीय ग्रामीण विभागात प्रथम क्रमांक देऊन गणराया अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं. जयसिंगपूर येथे शनिवारी तेरा रोजी स्वर्गीय शामराव पाटील नाट्यगृह येथे जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते हा अवॉर्ड देण्यात आला.
जयसिंगपूर उपविभागीय कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या जयसिंगपूर, शिरोळ, हातकणंगले, वडगाव पोलीस ठाणे कार्यक्षेत्रातील गणेश मंडळांना गणराय अवॉर्डचे वितरण जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते देण्यात आले. सन दोन हजार पंचवीस गणेश उत्सवामध्ये गणेश मंडळाने केलेल्या उल्लेखनीय व सामाजिक कार्याबद्दल पोलीस दलातर्फे गणेश मंडळांना गणराय अवॉर्डने सन्मानित करण्यात येतं. याच पार्श्वभूमीवर चालू वर्षी गणपती उत्सव झाल्यानंतर लगेचच गणराया अवॉर्ड देण्याचं आयोजन पोलीस दलाकडून करण्यात आले. टाकवडे येथील रॉयल सर्कल गणेशोत्सव मंडळाला शिरोळ तालुकास्तरीय ग्रामीण विभागातच प्रथम क्रमांक देऊन गणराया अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं. यावेळी मंडळाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर, जयसिंगपूर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, शिरोळ पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, हातकणंगले पोलीस निरीक्षक शरद मेमाने, वडगाव पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे प्रमुख उपस्थित होते. अवॉर्ड मिळालेल्या रॉयल सर्कल गणेशोत्सव मंडळाचे सर्वत्र कौतुक होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.